नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर माझं सगळी कामं आटपली ती सकाळची, देवपूजा, स्वयंपाक वगैरे झाला आहे, कपडे धुवायचेत आणि बाहेर नुसतं आभाळ गच्च आले. आणि परत तिळगुळ आणलं, ववसा आणला आहे. झालं, एवढंच लागतंय, काय लागतंय अजून. दिले मला येताना गावाकडनं चुडं पाटले आणि कंड दिले. ती कंड चुडं पाटले ह्या कराड सातारा साईडला दिसत नाही ते, असं भेटत असतील पण एवढं नाही भेटत. तिकडं कसं मराठवाड्यात भरपूर ह्याची प्रथा आहे आणि संक्रांतीला देते असं जवळच्या माणसांना हळदी कुंकू लावून चुडं पाटल्या देण्याची पद्धत आहे आमच्या तिकडं माहेरात. पण इकडं काय दिसत नाही असं, मी तर बघितलेलं नाही. बरीच वर्ष झाला माझ्या लग्नाला, वीस वर्ष झाली, पण इकडं नाही असं कोण देत नाही आणि नाहीच इकडं जास्त. कधी तर क्वचित फक्त चुडं दिसते ती, पाटल्या पण नाही दिसत बाजारात कधी. आणि कुठं भेटत असतील तर काय माहिती नाही मला ते पण. पण आईने दिली आहे मला ह्या वर्षी. देते कधी तर गेलं कोणतरी, मग सणाच्या पुढं पुढं जर कोण गेलं आलं तरी त्यांच्याकडं मला चुडं पाटल्या येते त्या वर्षाला. आणि प्रत्येक वर्षी काही संपत नाही, ते मी एकटीच बसवते, त्याच्यामुळं एक जोड असला जुड्याच पाडल्यास तरी होऊन जाते आणि शिल्लक राहिलेलं पुढच्या वर्षी होते. तरी आता या वर्षी तिने दोन दोन जोड पाटल्या दिले, त्या दोन जोड चुड्याचं आणि कंड पण दोन जोड दिले. ती आईची माया वेगळीच असते. हे बघा, भारी दिसायला लागलेत मस्त. तुमची कुठवर आले मकर संक्रांतीची तयारी नक्की सांगा. चला आता कपडे धुवायचे आहेत आणि भांडे घासायचे आहेत, मग काही काम नाही. साडीवर ब्लाऊज शिवायचं पण मला ब्लाऊजच मॅचिंग भेटला नाही. आता बघू कराडमध्ये भेटला तर. काल मार्केटमध्ये गेले होते, तिथे एक दोन ठिकाणी बघितलं आणि यांना जरा काम होतं, उशीर होत होता, त्यामुळे एक दोन ठिकाणीच बघितलं मी, काय भेटलाच नाही मला मॅचिंग ब्लाऊज. आणि साडीवरचा ब्लाऊज काय झाला, कुठं हरवला काय कळेना झालं. आणि साडी तर नवीनच आहे. बघूया आता आज गेलं तर त्यांनी त्यांना कलर देते, त्यांच्यापाशी आणला तर त्यांनी दुकानातून, कारण मला ती साडी संक्रांतीला नेसायची. तुम्ही घेतल्या का नाही संक्रांतीला साड्या? कोणी कोणी स कोणी कोणी साड्या संक्रांतीला घेतल्या नक्की सांगा कमेंट करून. त्याचं दोन जोड लाखी चुडायची, डांबरी चुडा असं खणखण वाजत नाही ते, बदबद बदबद वाजते ते डांबरी चुडा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. आणि तुमच्या छान छान कमेंट येते त्या भारी वाटते. आणि त्याच्यात थोडीशी तब्येत पण हे होईल, पाणी इकडचं तिकडचं बदल आणि त्यात वातावरण पण बदल झाला आहे, त्याच्यामुळं थोडंसं सर्दी कणकणी वाटायला लागली.
आत्ताच थोडासा डुलका लागला होता. रात्री काही सर्दीमुळे झोप नाही लागली काय, दोन अडीच वाजेस तर रात्री जागीच होते. सर्दीने जाम केले पाक. असं वाटतंय कोणीतरी आहे तर काहीतरी गरम गरम करून द्यावं खायला आणि मी खावं, पण घरात कोणीच नाही आणि हे पण गेलेत बाहेर. आणि स्वयंपाक पण जास्त काही केला नाही, फक्त भात आणि भाजीच बनवली होती. काय जमतच नव्हतं कारण तब्येत लईच बिघडली होती. आता जरा बरं वाटायला. तर आता मी उडदाचे पापड तळणार आहे. घर भरलेलं असा माणसाने, एक दोन माणसाचं काय नाही करत माणूस, करतं पण आणि खातं पण, पण एक दोन माणसासाठी करायला पण नको वाटतं. चला आता पापड तळले, थोडंसं खाऊन घेते. तर मस्त अशी साडी नेसून तयार झाली आहे बघा. आज पहिल्यांदाच साडी नेसली आहे, भारी वाटाय. आणि आज आहे गुरुवार, यायचं आहे आठ वाजता यायचं आहे. घरातले लाईट बंद करून देवळात जायचं, काय काम आहे का?
हम्म,
सकाळी आमच्या नवऱ्याचं असं डोकं चालतंय, बघितलं का? चला आम्ही निघाले दोघं पण आरतीला. आज बरेच दिवसात निघाले स्वामी समर्थांची आरती. अंधार पडला आहे अंधार, पावणे सात वाजले. चला हो,
इकडलं कार्यालय कोणी केलंय पलीकडचं?
तुम्हीच आपल्या मशीननं काम केलेलं इथं.
आपल्या मशीनने केलंय.
हे बघ, आम्ही सम्राटला इथं काम केलेलं. आणि इकडं रस्त्याचं काम चालू आहे त्यापासून, म्हणून तरी यायला नको वाटतंय हो गर्दीमुळं.
आम्हाला गर्दी जाऊ दे.
म्हणून म्हणत होते मी गाडीच्या कडेला लावून इकडे ये.
पण अलीकडलं वाट आहे
अलीकडनं कुठं हे काही असं नाही काही त्याच्यावर. चला मग असली तर जाऊ इकडून.
बापू आला का?
बापू कोण?
बाप्या
हा ती येते प्रत्येक गुरुवारी येते ती आपल्या तिथे ना. हे बघा भरपूर गर्दी असते प्रत्येक गुरुवारी इथं आरती असते. अक्का टप्पा म्हणून आहे इथं. आणि या बाजूला हायवेचं काम चालू आहे. त्यापासून मी इकडे येणं बंद केलंय आरतीला, कारण भरपूर गर्दी असते वाहनांची, भीती वाटते संध्याकाळचं उशीर होतोय. चला आरती झाली आता, मस्त दर्शन झाले आणि आता आम्ही निघालोय घरी. मग चला दमानं बघत चला. अय किती वाहन आहे ते बघा. बघा एवढी गर्दी आहे वाहनांची.
असं आत ना आलोय.
गेल्या वर्षी या दिवसात हेमंत साहेब होते इथे, या टायमात काम चालू आणि तिथं
येतोय जाते गाडी सगळीकडे चालते.
डांबरी टाकलं तिथं.
होय गाडी
पुढं नाही चढत, पुढं गटरात काम चालू आहे. येतात बघा किती
गाडी उगाचच गाडी
पुढच्या गुरुवारी चालत येऊ.
बरोबर.